पाणी पुरवठ्यासाठी 74 कोटींच्या आराखड्यास मंजुरी मिळाली असून सध्या जिल्ह्यात 38 टँकरनं पाणी पुरवठा सुरू असल्याची माहिती कार्यकारी अभियंता सुनील कटकधोंड यांनी दिली आहे.
जिल्ह्यात यंदा पावसानं कमी प्रमाणात हजेरी लावल्यानं तलाव विहिरीच्या पाण्याच्या पातळीनं तळ गाठला आहे. त्यामुळं सध्या फेब्रुवारीपासूनच पाण्याची टंचाई भासू लागली आहे. सध्या भीमा नदीला पाणी सोडल्यानंतर परिसरात पाण्याची व्यवस्था झाली आहे, परंतु विहिरी आणि तलावावर अवलंबून असणाऱ्या नागरिकांना सध्या पाणी टंचाईला सामोरं जावं लागत आहे. याच पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाच्या वतीनं विविध उपाययोजना हाती घेण्यात आल्या आहेत. पाणी टंचाई भासल्यास ग्रामपंचायतीमार्फत परिसरातील 1 किलोमीटर अंतरावरील विहिरींचं अधिग्रहण आणि हातपंप दुरुस्ती या उपाययोजना पहिल्या टप्प्यात करायच्या आहेत. त्यानंतर पाणी टंचाई तीव्र उद्भवल्यास टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्याचा प्रस्ताव ग्रामपंचायतीमार्फत पाठवणं बंधनकारक राहणार आहे. सोलापूर जिल्ह्यात सन 2019मध्ये मार्च महिन्यात 140 टँकरनं पाणी पुरवठा सुरू होता. यंदा जलजीवन मिशनच्या कामामुळं फक्त 38 टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. दरम्यान एप्रिल आणि मे हे 2 महिने तीव्र पाणी टंचाईला सामोरं जावं लागणार आहे. पाण्याची पातळी खोल गेल्यानं ग्रामीण भागातील नागरिकांना पाण्यासाठी वणवण फिरावं लागणार आहे. दरम्यान पाण्याची टंचाई भासल्यास ग्रामीण पाणी पुरवठा विभाग टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यास सक्षम असून ग्रामपंचायतींनी तात्काळ प्रस्ताव सादर करून पाण्याचा प्रश्न सोडवावा असं आवाहन ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता सुनील कटकधोंड यांनी केलं आहे.
जलजीवन मिशनसारखा मोठा फ्लॅगशिप प्रोग्राम सध्या केंद्र शासनाचा आहे. त्याच्यामध्ये आम्ही पहिल्यांदा सोर्स बळकटीकरण करतो. सोर्स झाल्यानंतर रायझिंग मेन गावापर्यंत पाणी कसं येईल, जो आपला टंचाई अधिनियम 2009 आहे याच्याप्रमाणे 1.5 किलोमीटरच्या परिघात आम्ही पाणी आणतो. आणि ह्या पाण्याचा उपयोग प्रथमतः ग्रामस्थांना पिण्यासाठी पाणी पोर्टेबल आहे का नाही हे टेस्ट केल्यानंतरच आम्ही त्यांना उपयोगास किंवा वापरास परवानगी देतो. कारण ज्या आमच्या विहिरी खोलल्या जातात ह्या पाणी दूषित किंवा खारट असू शकतं किंवा पाणी पोर्टेबल आहे का नाही ही रिस्क नको किंवा हे याच्यामुळे कोणताही इपिडेमिक व्हायला नको म्हणून आम्ही वॉटर सॅम्पल चेक केल्याशिवाय तेही शासकीय लॅबमध्ये आम्ही कोणतेही पाणी वापरास परवानगी देत नाही. सद्यस्थितीत 42 टँकर 38 टँकर सुरू आहेत आणि पाणी पुरवठा सुरळीत आहे. आता भीषण टंचाई आहे. जिल्ह्यातीलच वॉटर टेबल साधारणतः 1.5 ते 2 मीटरनं कमी आहे. जे आमच्या निरीक्षण विहिरी असतात त्याच्यामध्ये पाणी क्षमता किंवा पाण्याची जी मूळ पर्क्युलेशन होण्याची जी क्षमता आहे कमी असल्यामुळं आता टँकर भविष्यामध्ये वाढू शकतील. त्याच्यामध्ये तरीही आम्ही प्रयत्न करत आहोत. गावामधले जे जुने हातपंप असतील, 12 असतील, 8 असतील, त्याचं डिपनिंग करणे, आपल्या पर्क्युलेशनवरचं डिपनिंग करणे अशा स्वरूपाची कामं करतोय.